स्पेशली जर्नलिझममध्ये, पत्रकारितामध्ये एक चांगली एक इनलाइटन्ड फिलिंग देगलूरमध्ये आणि नांदेडमध्ये असतो. एक जर्नलिझम पत्रकारिताची जी जी कम्युनिटी आहे, नांदेडमध्ये एक जुनी हिस्ट्री आहे. प्रत्येक नवीन नवीन गोष्टीमध्ये नांदेड पुढाकार घेतलेला आहे. चाहे इलेक्शन वेळी कव्हरेज असो किंवा जर काही वाईट घटना घडली, जसा की राईट झाला, काही क्रिम क्राईममध्ये जर काही मोठी क्राईम, हिनियस क्राईम जे म्हणतो आम्ही, असा घडला, यामध्ये कसा समन्वय ठेवून, कसा एक सेन्सिटिव्हिटी ठेवून पत्रकारिता करायची आहे, हा नांदेडमध्ये एक चांगली कल्चर, एक चांगली सभ्यता आहे. तसेच मला वाटतो की हा प्रोग्राममध्ये बेसिकली जे नवीन पत्रकार, जे तरुण पत्रकार, मला वाटतो की खूप यंग जर्नलिस्ट जे हा जर्नलिझममध्ये येत आहे, त्यांच्यासाठी माझी पण ओपिनियन असतो की थोडासा जर्नलिझमला तुम्ही एकदम पार्ट टाइम प्रोफेशन घेऊ नका. जर्नलिझम इतके जबाबदारीची प्रोफेशन आहे, इतके जिम्मेदारीची प्रोफेशन आहे की तुम्हाला यामध्ये थोडासा वर्क करायला लागेल. जे आम्ही म्हणतो होमवर्क, हा होमवर्क करावा लागेल. तसेच अभ्यास, जे स्टडी म्हणतो, काहीतरी तुम्ही डिग्री घ्या किंवा जे जर्नलिझममध्ये स्पेशलाइज्ड बुक असतो याची अभ्यास करून काहीतरी एक एरियामध्ये स्पेशलायझन हळू स्पेशलायझेशन हळूहळू तुम्हाला घ्यायला लागेल. तुम्ही पॉलिटिक्स कव्हर करणार किंवा क्राईम कव्हर करणार, पण एक स्पेशलायझेशन हळूहळू जसा जसा तुम्ही सिनियर होणार ते एक स्पेशलायझेशन घ्यायला लागेल. त्यासाठी आत्तापासून तुम्हाला एक प्रयत्न करायला लागेल. तर तुम्ही स्टार्ट कधीही करू शकतो. स्टार्ट करण्यासाठी डिग्रीची गरज नाही, पण जसा जसा तुम्ही सिनियर होणार, एक मॅच्युअर जर्नलिझमसाठी तुम्हाला काहीतरी अभ्यास करून त्यावर एक स्पेशलायझेशन करायला लागेल. तसेच जर्नलिझममध्ये एक सकारात्मक बदलाव हा एम घेऊन तुम्हाला पुढे जायला लागेल. जर्नलिझममध्ये नेहमी आम्ही सांगतो की हा अगोदर जे होता, सर्वांना माहीत आहे जे सिनियर जर्नलिस्ट आहे इकडे, की हा एक काइंड ऑफ अँटी इस्टॅब्लिशमेंट असतो की जे सरकार आहे किंवा प्रशासन आहे त्याच्या काहीतरी चूक काढून एक कन्स्ट्रक्टिव्ह सजेशन तुम्हाला द्यायचे आहे. पण आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करा, पण तसेच जे एक एम असली पाहिजे, हा एक सकारात्मक बदलावचा एम असला पाहिजे. असा नाही की जसा एक तुम्ही काही लोक दुष्यंत कुमार ऐकला, दुष्यंत कुमार एक हिंदीमध्ये नोवेल रायटर आहे, खूप पॉप्युलर आणि त्यांची खूप एक आंदोलक रायटिंग असतो, त्यांनी म्हणलेलं आहे की केवल हंगामा करना हमारा मकसद नहीं, प्रयास कोशिश ऐसी होनी चाहिए की सूरत बदलना चाहिए. तो फक्त असा लेखणी नाही की काहीतरी सेन्सिटायझेशन, सेन्स सेन्सेशनलिझम किंवा काहीतरी एक व्हायलंट न्यूज, ब्रेकिंग न्यूज असावर फोकस तो ठीक आहे, पण तसेच असा फोकस असली पाहिजे की काहीतरी हा न्यूजच्या, हा बातमीचा एक सकारात्मक पृष्ठभूमी, एक सकारात्मक बदलाव हा न्यूजवरील आली पाहिजे. आणि दुसरी गोष्टी, आमची पत्रकार आजकाल आमची पोलिसिंगमध्ये सुद्धा आमचे जे जॉब आहे फील्ड जॉब आहे पोलिसिंगमध्ये, तसेच पत्रकारिता सुद्धा एक फील्ड जॉब आहे. आम्ही आणि तुम्हाला पण आता एक्सपिरियन्स होणार की आम्ही व्हॉट्सअप पोलिसिंग किंवा व्हॉट्सअप पत्रकारिता असा करतो. आता फील्डवर जाण्यापेक्षा व्हॉट्सअपवर बघून काय ट्विटरमध्ये आहे, काय सोशल मीडिया फेसबुकवर आहे, त्यावर आधारित आम्ही बातमी छापतो. आणि तसेच आमची पोलिसिंगमध्ये सुद्धा काय चाललेलं आहे फक्त मी व्हॉट्सअपवर इन्स्ट्रक्शन देणार, तो हा दोन्ही थोडा कमी करायला लागेल. तुम्ही जे सर्व तरुण पत्रकार आहे, माझी सजेशन राहणार की स्टार्टमध्ये तो तुम्हाला फील्डवर नाईन्टी पर्सेंट फोकस करायला लागेल. आणि फील्ड म्हणजे असा नाही की फक्त तुम्ही सरकारी ऑफिसेसचे चक्कर लगावणार, असा नाही.